करवीर तालुक्यातील आमशी इथल्या सातेरी महादेवाचं दर्शन घेऊन परत येत असताना वाघोबावाडी ते आमशी इथल्या घाटामध्ये 400 फूट खोल दरीत मारुती इको कार कोसळली. सोमवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास झालेल्या अपघातात 32 वर्षीय दत्तात्रय पवार आणि 28 वर्षीय अश्विनी पवार हे दाम्पत्य जखमी झालं. मूळचे करवीर तालुक्यातील सांगरुळ इथले दत्तात्रय आणि अश्विनी पवार हे पाचगावमधील प्रगती कॉलनीत राहतात. सोमवारी हे दाम्पत्य सांगरुळमधील घरी आलं होतं. रात्री 8 वाजता ते सातेरी महादेवाच्या दर्शनासाठी जातो असं सांगून घराबाहेर पडले. दर्शन घेऊन रात्री 11 वाजता परत येताना आमशी वाघोबावाडी घाटात दत्तात्रय यांचा गाडीवरील ताबा सुटला आणि मारुती इको गाडी थेट 400 फूट दरीत कोसळली. या अपघातात दत्तात्रय आणि अश्विनी यांना गंभीर दुखापत झाली आहे. रात्रीच्या अंधारात त्यांना मोबाईल फोनही सापडला नाही, त्यामुळे जखमी अवस्थेत हे दाम्पत्य रात्रभर दरीतच बसून राहिलं. पहाटे आमशी इथले काही तरुण व्यायामासाठी जात असताना दरीमध्ये कोणीतरी ओरडत असल्याचा आवाज ऐकू आला. त्या तरुणांनी दरीत पाहिल्यानंतर गाडी कोसळल्याचं दिसून आलं. तत्काळ त्या तरुणांनी मानवी साखळी करून दरीतून दोन्ही जखमींना वर आणलं. त्यानंतर 108 रुग्णवाहिका बोलवून त्यांना उपचारासाठी Kolhapur आत पाठवण्यात आलं. केवळ दैव बलवत्तर म्हणून पवार दाम्पत्याचा जीव वाचला, पण 400 फूट खोल दरीत कोसळल्यानं गाडीचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान दत्तात्रय आणि अश्विनी रात्रभर घरी परतले नसल्यानं आणि त्यांचा फोनही लागत नसल्यानं पवार कुटुंबियांनी करवीर पोलिसात तक्रार दाखल केली होती. आज सकाळी हा अपघात उघड झाला आणि पवार कुटुंबियांचा जीव भांड्यात पडला. दरम्यान सातेरी महादेव हे Kolhapur जिल्ह्यातील प्रसिद्ध देवस्थान आहे. दर सोमवारी इथं हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे घाट रस्त्याला संरक्षण कठडा करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.